Audio Jungle.
सक्षमतेनं व्यवहार केल्यास सरकारचं आपल्याला संरक्षण मिळेल, असा आशावाद राजेश रोकडे यांनी आज व्यक्त केला. All India Gem and Jewellery Domestic Council G J C आणि कोल्हापूर जिल्हा सराफ संघाच्या वतीनं देवल क्लब इथं झालेल्या लाभम कार्यशाळेत ते बोलत होते. त्यांनी सांगितलं, प्रत्येक ग्राहकाला चांगली सेवा द्यायचा प्रयत्न करा. वेळेचं बंधन कधी घालू नका. ग्राहकाच्या गरजेकडं प्राधान्यानं लक्ष द्या. त्याचबरोबर स्वतःत बदल घडवा. लोभापोटी कधीच बळी पडू नका. व्यवसायाच्या सुरक्षेकडे लक्ष द्या. नोकरी करणारे होऊ नका, तर नोकरी देणारे बना. याचबरोबर चारशे अकरा या कलमाबरोबरच सिल्व्हर, गोल्ड आणि बुलियन हॉलमार्किंग या विषयावर रोकडे यांनी मार्गदर्शन केलं. आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं, सराफ व्यावसायिकांसमोरील अडचणी वाढत आहेत. मी एक सराफ व्यावसायिक म्हणून नेहमीच तुमच्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्याबरोबर असेन. चार्टर्ड अकाउंटंट चेतन ओसवाल यांनी जी एस टी आणि करसंबंधी नवीन अपडेट या विषयावर मार्गदर्शन करताना नवीन इन्कम टॅक्स कायदा, जी एस टीमधील सवलत, जी एस टीची नोटीस येण्याची कारणं या विषयावर मार्गदर्शन केलं. चंदूभाई सिरोही यांनीही मार्गदर्शन केलं. भरत ओसवाल यांनी प्रास्ताविकात लाभम घेण्याची भूमिका स्पष्ट केली. यावेळी चेतन ओसवाल, मनीष जैन, भरत ओसवाल, राजेश रोकडे, विजय हवळ, चंदूभाई सिरोही, माणिक जैन, सचिव प्रीतम ओसवाल, जिल्हा उपाध्यक्ष दिनकर ससे, दीपक वेर्णेकर, तेजपाल शहासह बारा तालुक्यातील सराफ व्यावसायिक उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी जिल्हा प्रतिनिधी नीता गायकवाड.